पहेलगाममध्ये दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि ज्यामध्ये काही तिथे असलेले टुरिस्ट हे जखमी झालेले आहे. नेमकी जागा ही पहलगामपेक्षा थोडीशी दूर होती, त्याच्यामुळे म मदत पोहोचवण्याकरता थोडासा वेळ लागला, परंतु आता सगळ्या जखमींना हॉस्पिटलमध्ये हेलिकॉप्टरच्या मदतीने नेण्यात आलेलं आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट ही नक्कीच मिळते आहे. याच्याशिवाय सेक्युरिटी फोर्सेस म्हणजे खास तर आर्मी या भागामध्ये या दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये मोठं अभियान लॉन्च करत आहे. मुख्य महत्त्वाचा मुद्दा आहे की दहशतवादी हल्ला आत्ता का झाला, तर याचं मुख्य कारण असं आहे की सध्या भारताचे पंतप्रधान हे सौदी अरेबियाच्या भेटीवरती आहे. अशा वेळेला हल्ला झाला तर यामुळे त्याला प्रसिद्धीही खूप मिळेल. याच्याशिवाय अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंट जॉ व्हान्स हे सुद्धा भारतामध्ये आहे, तर त्यामुळे मीडियाकडनं त्याला जास्त प्रसिद्धी दिली जाईल आणि याच्यामुळे पाकिस्तानचा जो प्रयत्न आहे काश्मीरला पुन्हा एकदा सगळ्या जगाच्या समोर आणण्याचं आणि सगळ्या जगाचं लक्ष तिकडून घ्यायचं, हा प्रकार हा पुन्हा केला जाईल. असं म्हटलं जातं की टी आर एफ नावाच्या दहशतवादी गटाने हल्ला केला. या गटाच्या नावाला काही फारसा अर्थ नाही. टी आर एफ असो की लष्कर ए तोयबा असो की जैश ए मोहम्मद असो, तोपर्यंत पाकिस्तान नावाचा देश आहे तो काश्मीरमध्ये दहशतवादी कृत्य करतच राहील. लक्षात असावं की गेल्या काही वर्षामध्ये खास तर दोन हजार चोवीसमध्ये दोन को अडीच कोटीहून जास्त पर्यटकांनी काश्मीरला व्हिजिट केलं, जे पाकिस्तानला आवडलेलं नाही आहे, म्हणून अशा प्रकारचा दहशतवादी हल्ला हा होत आहे. त्यांना.